सो टीव्ही सिरियल नंतर एक तुमची जी पर्सनॅलिटी होती अतिशय कडक आणि वेगळ्या साईडची, ह्या चित्रपटामध्ये काय भूमिका आहे?
याच्यामध्ये मी एक श्रीमंत माणसाची भूमिका केली. आप्पासाहेब त्या भूमिकेचं नाव आहे आणि तो खूप पैसेवाला माणूस आहे, अय्याश आहे आणि पण तो असं वाईट माणूस नाही आहे चांगला तो. तर त्याच्या दृष्टीला कुठेतरी सत्यभामा पडते आणि ऍक्च्युली त्याच्या मुलाशी त्याचं लग्न अपेक्षित होतं, पण तो स्वतःच तिच्याशी लग्न करतो आणि त्याने आतापर्यंत बरीच लग्न केली आहेत किंवा त्याचे काही संबंध बायकांशी झालेले आहेत आणि हा मरतो आप्पासाहेब एका पॉईंटला आणि मग शेवटी सत्यभामेला प्रवृत्त केलं जातं की तिने सती जावं. पण तिचा जो धाकटा भाऊ असतो तर तो आता मोठा झालाय, तर तो तिला या प्रथेपासून वाचवतो आणि त्याच्यासाठी तो जो संघर्ष करतो ती ही फिल्म आहे या दोन बहीण भावंडांची, ती आहे सत्यभामा.
सो सती प्रथेविषयी काय सांगाल तुम्ही? आतापर्यंत आपण जे वाचलंय आणि
आता सती प्रथा ही खूप म्हणजे त्याचा मगाशी मी म्हटल्याप्रमाणे महाभारतामध्ये त्याचा रेफरन्स आहे की पंडूची बायको माद्री, म्हणजे कुंतीच्या आधी माद्री ती, तर ती पण सती गेलेली आहे तेव्हापासून ते आहे. त्याच्यानंतर बरेच वर्ष तेव्हा सती, पण 14व्या शतकात परत तुघलकने ही प्रथा बंद केली. त्याच्यापुढे मग राजा राय मोहन राय यांनी ब्रिटिश गव्हर्नर जो होता बेंटेक म्हणून, त्याच्या मदतीने ती प्रथा बंद केली. ते कोलकात्यामध्ये ती ऍक्च्युली ती बंद तिकडे केलं गेलं. ती साधारणतः 1800च्याच काळातली आणि ही कथा पण साधारण 1800च्याच, म्हणजे रादर ते प्रथा बंद होण्याच्या आधीच हे कथानक आहे असं मानायला हरकत नाही. तर ही अतिशय क्रुएल प्रथा होती. तर आता काळ जरी बदलला तर फक्त असं पण म्हणू शकतो की ती ऑफिशियली प्रथा होती आपण असं म्हणूयात, ते सगळ्या समाजाचं देखत जाळलं जायचं. आताच्या काळामध्ये कुठेतरी अजूनही ती जाळपोळ करतायत, बायकांना जाळतायत, किंवा नंतरचा जो काळ, सतीच्या नंतरचा जो काळ होता तो सुद्धा बायकांसाठी कठीण होता. या विधवा झाल्यानंतर अलवणामध्ये त्यांना बसायला लागायचं, त्यांना कुठल्याही चांगल्या गोष्टीत त्यांना त्यांचा सहभाग नसायचा. की काय म्हणतो ना आपण, शुभ कार्य असेल तर तिथे त्यांना बोलवलं जायचं नाही, का तर त्यांची नजर त्याच्यावर पडली तर काहीतरी होईल. लग्नात तर त्यांना बोलवलं जायचंच नाही, म्हणजे कपाळ करंटी पांढऱ्या पायाची किंवा असं काय काय बरेच त्याला उपमा देत होते. त्याच्याबरोबर ना अजून एक गोष्ट असू शकते समाजातली की एक तर पुरुषसत्ताक पद्धतच आपल्याकडे अजूनही तसंच आहे, म्हणजे काही तुम्ही किती बोलला तुम्ही काही होत नाही, ती नुसतं इक्वेलिटीच्या गप्पा आपल्याकडे मारल्या जातात पण ती प्रत्यक्षात कुठेही दिसत नाही. आता बायका वगैरे कमवायला लागल्यामुळे थोड्याशा त्या आवाज वाढवू शकतात किंवा वाढवायला लागलेले आहेत, परंतु ह्या अलवणातल्या ज्या बायका होत्या तर त्या बाबतीत सुद्धा असं एक म्हटलं जातं की पती गेल्यानंतर तसा तिला वाली कुणी नाही. हा, तर त्याचा समाजात कुठेतरी दुरुपयोग लोक त्याचा करू शकतात, तिचा उपभोग घेऊ शकतात. म्हणून तिला जास्तीत जास्त कुरूप करायचं, म्हणजे केस ओपन करायचं तिचं, टक्कल करायचं तिचं, त्याच्यानंतर त्यांनी कुठलाही शृंगार करायचं नाही आणि लाल साडीमध्ये सतत दिवसभर त्याच्यातच राहायचं, म्हणजे जितकी घाण दिसेल ती तिच्याकडे कोणाचं लक्ष जाऊ नये, हा त्याच्या मागचा एक उद्देश असू शकतो. म्हणजे पण असं वाटतं ना की आपण ज्या समाजात राहतो पण आपणच आपल्या समाजाला, म्हणजे आपण आपल्यालाच घाबरतोय असा अर्थ होतो त्याचा. ओके नाही, कारण मी पण एक समाजाचाच भाग आहे ना आणि ह्या प्रथा मी पाळतो, म्हणजे मी परत हा माणूस शेजारचा वाईट आहे म्हणजे त्याच तुझंच प्रतिबिंब येतं एक प्रकारे, असं मानायला काही हरकत नाही. तर असं साधारणतः एक स्त्रीचा विषय जो आहे, आपल्याकडे स्त्रियांचे विषय वगैरे मांडले जातात, परंतु जरा जास्त आत्मीयतेने हा विषय मांडलाय असं मला वाटतं की तो समाजावर काहीतरी प्रभाव टाकेल किंवा काहीतरी प्रकाश टाकेल, लोकांचे डोळे उघडतील असा एक प्रयत्न आहे. उघडतील का याची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. बरं, समाजात अजून काही असे घटक असतात की प्रत्येक गोष्टीला ते विरोध करतात हल्ली, हे दाखवू नका, ते दाखवू नका. हे काय बाहेरच्या जगातलं कोणी येऊन विरोध करत नाही, तुमच्याच बाबतीत घडलेलं, तुमच्याच समाजात घडलेलं हेच आपण दाखवतोय ना. ते का दाखवतोय? तर इतिहासामधनं काहीतरी नवीन पिढी शिकेल. अनेक आता आत्ताच्या पिढीला तर माहितीही नसेल की सती जाणं काय असतं किंवा विधवा झाल्यानंतर अलवणात ती बाई का बसते वगैरे काहीच माहित नसेल. पण आपण हे का दाखवतो परत परत? तर ह्याचं कारण असं आहे की आत्ताच्या पिढीला त्याच्यातनं काहीतरी शिकायला मिळावं, त्यांना ती जाणीव तरी व्हावी की नाही आपण असं वागणं चुकीचं आहे, स्त्रियांबद्दल वागतो ते. हा माझा उद्देश.
सो प्रेक्षकांना काय अपेक्षा?
नक्कीच तुम्ही नेहमी आता सारखे विनोदी सिनेमे येत आहेत, काहीतरी प्रेम प्रकरणं असतात. आता हल्ली एका हिरोईनवर काही भागत नाही, त्यामुळे ट्रँगल लव्ह स्टोरी असतात, हे असतं ते असतं, सारखे विनोदी सिनेमे. तर थोडंसं काहीतरी आपलं संस्कृती, आपली काय इतिहास आहे याच्याबद्दल जाणून घेण्यासाठी नक्की बघा. जसं शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे चित्रपट तुम्ही बघायला जाता, जायलाच पाहिजेत, तसंच हे सुद्धा काहीतरी महत्वाचं आहे, याच्यातून तुम्हाला शिकण्यासारखं काहीतरी आहे नक्की.